नऊ आणि अकरा बांगड्यांचा चुरा भरला जातो, ती काय फॅशन नाहीये, त्याच्या मागे सुद्धा काही कारण आहे. नऊ आणि अकरा बांगड्यांचा चुडा भरला जातो, त्याचं कारण असं आहे, ती नवरी मुलगी त्या नऊ आणि अकरा बांगड्यांना सांभाळते, लग्नाच्या दगदगीत सांभाळते, हळद फिटेपर्यंत त्या बांगड्यांना ती सांभाळते आणि मग त्या तो चुडा उतरवला जातो आणि दुसऱ्या साध्या बांगड्या भरल्या जातात. नऊ आणि अकरा बांगड्यांचा अर्थ एकच आहे बाई ग, हळद फिटेपर्यंत जसं तू त्यातली एकही बांगडी फुटू दिली नाही ना, आता तू ज्या घरात जाणार आहे त्या घरामध्ये पाच माणसं सात माणसं जॉईंट फॅमिली असेल, तुझ्यामुळं त्या घरातलं एकही माणूस फुटलं नाही पाहिजे, बाजूला नाही गेलं पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे महाराज. लग्नाच्या दिवशी तिच्या गळ्यामध्ये तो पती त्या ठिकाणी मंगळसूत्र घालतो. त्या मंगळसूत्र जर तुम्ही पाहिलं तर त्याला दोन वाट्या असतात. दोन वाट्या एका धाग्यामध्ये त्या ठिकाणी ओवल्या जातात. काळ्या मण्यांमध्ये एका धाग्यामध्ये दोन वाट्या गुंफल्या जातात. त्याचा एक अर्थ आहे, त्या दोन वाट्या म्हणजे पती पत्नी आहे आणि त्यातला एक धागा म्हणजे एक विचार आहे. दोघांच्यात एक विचार असेल तर स्वर्ग नरक पाहिला नाही, जिवंतपणे स्वर्ग काय असतो त्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळेल. महिला मंडळ, स्वर्ग नरक काय आहे आम्ही बघितलाय का? आम्ही आज बघितला नाही, आणि बघितला तर सांगायला थोडे येणार आहे. अरे ज्या घरामध्ये शांतता आहे, ज्या घरामध्ये प्रेम आहे, ज्या घरामध्ये विश्वास आहे, त्या घरामध्ये जिवंतपणे स्वर्ग आहे. आणि ज्या घरामध्ये राजकारण आहे, भांडण आहे, अविश्वास आहे, कर्कश आहे, त्या घरामध्ये जिवंतपणे नरक आहे महाराज. वेगळं शोधण्याची गरज नाही. पुढचं वाक्य मी माफी मागून बोलेल. ज्यावेळेला त्या स्त्रीच्या त्या सौभाग्यवतीच्या पायामध्ये पैंजण असतात ना, तुम्ही ज्येष्ठ माणसं आहात, श्रेष्ठ आहात, हे व्यासपीठ मला अधिकार प्राप्त करून देतं म्हणून त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करते. पुढचं वाक्य मनाला लागलं तर माफ करा मला, पण पुढचं वाक्य असं आहे, त्या स्त्री त्या सौभाग्यवतीच्या पायामध्ये दोन पैंजण असतात. ऐका मायबाप, त्या दोन पैंजण म्हणजे एका पैंजणाची इज्जत म्हणजे सासरची इज्जत आहे आणि दुसऱ्या पैंजणाची इज्जत म्हणजे माहेरची इज्जत आहे. एकाच वेळेला ज्या गावात ज्या घरात नांदते, नांदत असताना चुकून चुकीचा पाऊल पडला तर एकाच वेळेला सासर आणि माहेरची दोनही इज्जत वेशीला मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा त्याचा अर्थ आहे महाराज. स्त्री जीवन म्हणजे संघर्ष आहे, स्त्री जीवन म्हणजे त्याग आहे. आज त्या स्त्रीला घर नाही महाराज. उतार वयामध्ये पती पत्नी ज्यावेळेला एकमेकांना वेळ द्यायचा ना, तुम्ही बघा इथं बसलात सगळे, माझ्याकडे बघा तुम्ही, पाच मिनिटं राहिले शेवटचे, इकडे बघा माझ्याकडे. शेवटची वेळ अशी येते, लहानपणी आई वडील आपल्याला सांभाळतात, एखादं लेकरू झालं, दोन मुलं झाली की त्यांच्या भविष्यासाठी तुम्ही आम्ही जगतो. पण एक वाक्य लक्षात घ्या, पन्नास पंचावन्न साठच्या पुढे गेलो की पती पत्नीला एकमेकांची जास्त गरज लागते महाराज. आणि मग मात्र एकमेकांना वेळ द्यायचा, आणि मग दोघांच्यातून एक जण गेलं का एक जणाला जगणं लय अवघड असते मायबाप, लय कठीण असते हो जगणं. सांगू का, आई गेली ना कांगणे परिवारातली स्त्री अशी आहे, ती खरकटत चालली ना फरफटत तरी ती घरातलं काम करते, झाडून घेईन, कपड्यांच्या घड्या घालीन, नातवंडांना सांभाळीन. पण म्हणतात पुरुष परगावचा पाहुणा आहे, हं त्याला जर चहा प्यायची तलब झाली तर पत्नीला दोन शिव्या सोडून म्हातारपणी चहा द्यायला लावीन. पण दुसऱ्याच्या ताब्यात जीवन जातं ज्यावेळेला पत्नी निघून जाते महाराज, पत्नी निघून जाते, मग असं हक्काने कोणाला त्या ठिकाणी बोलता येत नाही का मला हे पाहिजे ते पाहिजे. हे मुलांनी जाणलं पाहिजे. आज आज आई वडील असून सुद्धा मुलं त्यांच्या दोन दोन वाटण्या करतात हो. एक महिन्यापूर्वीची घडलेली घटना माझ्या नगर जिल्ह्यामध्ये. मी विद्यार्थी अवस्थेत असताना मी त्यांच्याकडे जायची. अहो नजर लागेल असा प्रपंच, एवढा हसता खेळता परिवार. मी म्हणायचे असा परिवार पाहिजे. सगळेच हसून खेळून राहायचे, एकमेकांची मस्करी करायचे, नेटकीच मुलांची लग्न झालेली, अगदी स्वर्गा स्वर्गासारखा असणारा तो प्रपंच. मध्यंतरी कोरोनानंतर जाणं नाही झालं माझं. एक महिन्यापूर्वी मी गेली होती, त्यावेळेला ती अवस्था पाहिली आणि मी म्हटलं असं कसं होऊ शकतं, पोटची मुलं एवढी कशी काय बदलू शकतात महाराज, पण आज बदलतात हे वास्तव आहे. म्हटलं आजी, आजीनं मला पाहिलं, आजीच्या डोळ्याला धारा लागल्या. नागेश्वरी ताई बऱ्या आहेत का तुम्ही, लई दिवसानं आमची आठवण केली. म्हटलं इथं जवळ कीर्तनाला आले होते, तुमची आठवण आली म्हणून तुम्हाला भेटायला आले. आजी रडायला लागली, आजीच्या डोळ्यातलं पाणी मी पाहिलं, निरागस चेहरा पाहिला. असं म्हणतात ना पन्नास साठच्या पुढं गेलं की शरीर त्या ठिकाणी इच्छा नसते महाराज कुणाचं ऐकून घ्यायची, पण शरीरात ताकद उरलेली नसते, इच्छा ऐकून घेण्याशिवाय दुसरा काही पर्याय सुद्धा नसतो महाराज. म्हटलं आजी काय झालं हो तुम्हाला, तुमचा एवढा चेहरा का पडला, तुम्ही का रडता, आणि आजोबा कुठे आहे, तुमची ती हसणे खेळणारी मुलं कुठे आहे, तुम्हाला नातू तुमची नातवंड कुठे आहे? त्यावेळेला रडणाऱ्या आजीनं सांगितलं, ताई ते एक घर होतं, स्वर्गासारखं होतं, तुम्ही कायम म्हणायच्या नजर लागू नये या घराला. खूप वर्ष कुटुंब एकत्र राहिलं, पण एक दीड वर्षापूर्वी या कुटुंबाला कुणाची नजर लागली काय माहिती ताई, आमचं कुटुंब वेगळं झालं. मी सगळं सहन करायची. इथं बसलेला कित्येक सासवा अशा आहेत की माझ्या मुलाला त्रास नको म्हणून सुनेचं काहीच गाराणं मुलाला सांगत नाही महाराज. आणि प्रत्येक वेळेला मुलाला वाटतं का माझी आई चुकीची आहे. आई चुकीची असू शकत नाही महाराज, तिचं एकच आहे, माझ्या पोराला टेन्शन नको, ते बाहेर फिरतंय, एवढं तिच्या एक डोक्यात असतं. जाऊ दे त्यांनी मला चुकीचं म्हणलं तरी चालेल, पण माझ्या मुलाला टेन्शन नको म्हणून या समाजातल्या कितीतरी स्त्रिया अशा आहेत की त्या गप्प बसतात महाराज. बाई सून तू मोठी ना, चल तूच मोठी आहे. पण महिला मंडळ एका हाताने कर्म करायचं आणि दुसऱ्या हाताने फेडायचं. आज सासू सासऱ्यांची ती अवस्था आहे तर उद्या आपल्या आई वडिलांची ती अवस्था, हे लक्षात ठेवायचं. ही काळ्या दगडावरची रेष आहे. आज जे डोळ्याला पदर लावून सांगत होती नागेश्वरी ताई, सतत सुनांचा त्रास मी सहन करत होते. काय करू, सतत दोघी जणी एक व्हायच्या आणि दोघी जणी माझ्यासोबत भांडायच्या. सातत्यानं त्यांचा त्रास मला सहन होईना. एक दिवस सकाळी सकाळी दोन्ही भांडायला लागल्या. सकाळी सकाळी दोन्ही सुना लागल्या कलकलू. गप्प बसलेले नवरे मग हळूच लागले मध्ये बोलू. बोलता बोलता हमरी तुमरी बाचाबाची वाढली. धाकट्यानं मग हळूच एक नवी युक्ती काढली. दादा, एकत्रात आपलं काय पटणार नाही आणि वाटणी केल्याशिवाय घरचा प्रश्न काय मिटणार नाही. थोरल्यानं होकार दिला आणि पंचायत बोलवायला निघून गेला. घरदार सामानाचे दोन हिस्से होऊ लागले. लुकलुकणारे डोळे त्यांचे एकमेकांकडे बघू लागले. अरे भरल्या धरल्या घराची किती स्वप्न रंगवली होती आणि पोटाला चिमटा देऊन काडी काडी जमवली होती. पोरांच्या शिक्षणासाठी वडापाव खावा वाटला तर कधी खाल्ला नाही. पायातली चप्पल तुटली तर खिळे मारून मारून चप्पल त्या ठिकाणी घातली. बन्यान फाटलं तर कधी डबल वर्ष दोन दोन वर्ष बन्यान कधी विकत घेतलं नाही. एक एक काडी काडी असं जमून छोटस घरट तयार केलं, पण तेच घरट डोळ्यासमोर विखरत असताना त्या दोन दोनही आई वडिलांचं हृदय फाटत होतं आणि मनामध्ये विचार येत होता, अरे भरल्या धरल्या घराची किती स्वप्न रंगवली होती आणि पोटाला चिमटा देऊन काडी काडी जमवली होती. एवढ्यावर त्यांचं भागलं नाही आणि मग थोरला हळूच बोलून गेला. सरपंचानं प्रश्न केला, झालं कारण सगळं वाटून? आजही सरपंच वाटण्या करण्याकरता येतो. उभं आयुष्य भावकीच्या जीवावर कमवलेलं भावकीच वाटून देते, हे दुर्दैव आहे. भावकीलाच ते वाटून द्यावं लागतं. सरपंच प्रश्न विचारतो, झालं कारण सगळं वाटून? त्यावेळेला अवघडल्यासारखं करून थोरला हळूच बोलून गेला, त्याच्याकडे द्या बाबा, माझ्याकडे घेतो आई. ऐकून त्याचं बोलणं दोघांचं मन कळवळलं आणि कळवळणारं मन विधात्याला म्हणू लागलं, देवा अरे आमच्या वाटण्या व्हायच्या होत्या, असला दिवस धावण्याआधी आम्हाला का नेलं नाही आणि पोटी पोरं देण्यापेक्षा वांझोट का केलं नाही देवा? अरे वाज असते तर नवऱ्याला सोडून राहावं लागलं नसतं. वाज असते तर लोक म्हटले असते वांझोटी आपल्या मुलांवर याची सावली पडू देऊ नका, पण माझा पती आणि मी आम्ही दोघं एकत्र तरी राहिलो असतो. ताई, रडण्याशिवाय दुसरा काही पर्याय उरला नाही. मी सांत्वन करत होते, आजी रडू नका हो, सुये मागं दोरा आहे. हीच जगाची पद्धती ऍक्सेप्ट केली पाहिजे. हे समाजात चाललंय तर आपला नाविलाज आहे. म्हातारपणी सासू सासऱ्यांना वाटून घेणारी मुलं जर आज जन्माला आली असेल, त्या आजीनं माझं बोलणं थांबवलं. नागेश्वरी ताई, मुलांनी मुलांनी आम्हाला वाटलं यात काय नवल आहे, पण त्या सुनांनी घरातला कुंकवाचा करंडा सुद्धा वाटून घेतला. त्या एका कुंकवाच्या करंड्यामधला अर्धा अर्ध कुंकू वाटून घेतलं. नाही नाही, करंड्याची सुद्धा यांना त्या ठिकाणी लाज वाटली नाही. असं आमचं जीवन आहे. रोज देवाला प्रार्थना करते, कारण मुलाला मुलगा मला बोलतो, मी त्यांच्यासोबत बोलू शकत नाही आणि ते माझ्यासोबत बोलू शकत नाही. उतार वयामध्ये आपले सासू सासरे एकमेकांना बोलू शकत नाही, हे काय जगणं आहे का महाराज? हा काय उपयोग आहे?
वारकरी संप्रदाय हे शिकवतो, सकळ तीर्थाची धुरे जे एका माता पितरे तया सेविसी किर शरीर लोन की जे कर्माला पूजा माना. अरे आपण संप्रदायातली माणसं आहेत ना, तुम्ही प्रवचन सुरू झालं पुंडलिका वरदा, बरोबर ना, कीर्तन सुरू झालं पुंडलिका वरदा. एखादा अंतविधी तिरडी उचलायची असेल तर लोकांच्या तोंडातून येतं पुंडलिका वरदा. आता बस कीर्तन संपलं, जेवणाच्या पंक्ती वाढल्या गेल्या का लोक एक जय घोष करतात पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तिथं सुद्धा पुंडलिकरायाच्या नावाचं नाव घेतल्याशिवाय तुम्ही आम्ही जेवण करत नाही. त्याचं एकच कारण आहे, देवाला सुद्धा भिरकावली हो विठू उभं राहण्याकरता, चूक कळाली आणि मायबापाची सेवा केली. आज.